टिनू, डायनिंग टेबलवर जागा कर तुम्हाला खायच्या प्लेट ठेवायला. इथे दोन वाटी उडदाची डाळ मी भिजत टाकते. करीनाला वडा सांबार खायचा आहे, त्याच्यासाठी स्वच्छ धुवून घेते आणि भिजत ठेवते. प्रशांतजींसाठी कांद्याची पात केली गेली आहे, त्यांना कांद्याची पात खूप आवडते खायला. हे बघा, आमच्या घरी आलेली पाहुणी दोन तीन दिवसासाठी चालली आहे ना, मग तिला आम्ही सांगितलं की बाई तू काय दोन तीन दिवसासाठी आली आहे, मग काय कपाट रिकामं करायचं, तुझ्यासाठी जागा करायची. त्याच्यामुळे तिचे बिचारीचे कपडे इथेच आहे. पुढे माझं ब्लाऊज आहे. हे मुलं, तो बघा माझा मुलगा किती सिन्सिअरली स्टडी करतोय.
स्टडी
आता <laughs> नॉवेल वाचतोय का बघा, किती सिन्सिअर मुलगा आहे. आणि ही बघा, ही आपली सिन्सिअर मुलगी. तू काय करते बाई?
बिल पे करते.
बिल पे करते ती तिच्या फ्लॅटचं लाईट बिल. आपले पवार साहेब बाल्कनीमध्ये फोनवर बोलताय. आणि तुम्हाला इथे तीन शूजचे जोड दिसत असेल. या तिघांचे नाही नाही प्रतीकचे दोन आहे आणि करीनाचे एक आहे. ते दोघं मला खूप रागवले, खूप रागवले की मम्मा तू आमचे शूज का धुतले, आम्हाला पाप लागेल. परंतु मला असं वाटतं ना की आपणच धुवावे, मुलांचे हात खरा. करीनाला तर डिटर्जंटची ॲलर्जी आहे. प्रतीक खूप ओरडला, म्हटलं मम्मा का मला तुझे तू माझे शूज का धुते, परंतु मी धुतले.
काही गरज नाही.
आता मॅडमला कॉफी बनवून दिली आहे. मॅडम मला असं बोलल्या की मला माझ्या हातची आवडत नाही, मग मी तिच्यासाठी कॉफी बनवली. भरलं का गं बाई बिल भरलं तुझं?
हो.
हं.
मी आता याला.
आणि या साहेबांना मी आता इथे प्रोटीन शेक बनवून दिला. माझी सध्या यांच्या सेवेची ड्युटी आहे, खास करून यांच्या, कारण हो यांच्या दोघांच्या सेवा करते मी.
माझ्या.
वडा सांबर करायला घेतलं, परंतु नंतर लक्षात आलं की अरे सांबर मसालाच नाही आहे घरामध्ये. तर म्हटलं चला आता आपण घरीच बनवू सांबर मसाला. तर हे सगळं मी इथे भाजून घेते आणि थंड झाल्यानंतर त्याचं मी मस्त मसाला बनवला, सांबर मसाला. आणि हे बघा इथे माझं सांबर बनवून तयार आहे, जे की खूप टेस्टी, खूप यमी झालं होतं. मला अगदी जसं आवडतं तसंच झालं होतं. पूर्ण साऊथ इंडियन स्टाईल सांबर मी बनवलं होतं. रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलवर शेअर केलेली आहे. आता वडे तळून घेऊ. तर वड्यांची डाळ बघा मस्तपैकी मी पाणी न टाकता अशी घट्टसर दळून घेतली आणि मग या तेलामध्ये मी वडे तळले. तर आधी करीनापुरतंच तळू म्हटलं. आणि वडे कसे गरम गरमच छान लागतात, तर वडे पण छान झाले होते माझे आणि सांबर पण खूप छान झालं होतं. हे बघा मी सांबर घेतलं, वडे पण घेतले, त्याच्यामध्ये दोन तीन वडे आहे, कांद्याची पात आणि एक छोटी पोळी. Hello everyone, good evening all. आपल्या सुपरमॉम यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता संध्याकाळचे पावणे सात वाजले.
इतकी बिझी बिझी असते मी सध्या आणि लिटरली आज मी संध्याकाळी जिमला चालली आहे, कारण की करीनाला वडा सांबर खायचं होतं आणि नाश्त्याला पण त्यांना उत्तप्पे बनवले होते, प्रशांतजींना घावण आणि खूप सगळ्या गप्पा, त्याच्यामुळे सकाळी काय मी गेली नाही जिमला. प्रतीक संध्याकाळी जातो, मग म्हटलं आज प्रतीक बरोबर जाऊ. तो गेला तेव्हाही मी डाळ बनवत होते. प्रशांतजींचं काय कधी कधी लवकर जेवायला मागतात आणि जिममध्ये गेल्यावर मला यायला उशीरही होऊ शकतो, म्हणून मग मी म्हटलं डाळ बनवून जाऊ. आणि झालं काय, दोन तीन मैत्रिणींनी मला डिमोटिवेट केलं असंच मी म्हणेल. त्या म्हण म्हणजे एकीनेच एकीचाच कमेंट होता, ताई एवढं डाएट करते तरी वजन कमी नाही, पण अजून दोघींनी तो कमेंट लाईक केला होता. मलाही कुठेतरी असं झालं खरंच का म्हणजे. आणि मी करीनासाठी बनवलेले वडे मी सुद्धा भरपूर मस्तपैकी वडा सांबर खाऊन घेतलं आणि गेली पण नाही वरून जिमला. आता तर ठरवलं आहे की करू चांगलं वर्कआउट, बघू आता किती करते काय करते. ट्रेडमिल तसं शो तर करतो, एक तास ट्रेडमिल चालवल्यावर सहाशे कॅलरीज बर्न होता असं. आधी वेट ट्रेनिंग करेल, चेस्ट शोल्डर, आणि नंतर ट्रेडमिल चालवेल, जर वेळ मिळेल तेवढा करेल मी. तर चला आता जिमपर्यंत पोचून गेली मी. करीना पण आली, प्रशांतजींनी तिला सोडलं, तिचं काहीतरी काम होतं तिच्या भैयाकडे. तर बघा आम्ही तिघं मायलेकं आता जिममध्ये आहोत. प्रतीकचं वर्कआउट करत असताना शूट केलं की त्याला नाही आवडत, मी गुपचूप शूट केलं. छान वर्कआउट करतो तो. आता माझं एकीकडे वर्कआउट चालू आहे, चेस्ट आणि शोल्डर मी जसं म्हटलं तसं. तर करीनाला म्हटलं मी एक सेट करते, शूट घेतं बाई. तर चेस्ट प्रेस मी करते आणि मी ना हेवी वेट्स उचलते ॲक्च्युली, पण काय झालं माझे ना शोल्डरमध्ये पेन होते लेफ्ट साईडच्या, तर म्हणून मग मी म्हटलं जोपर्यंत शोल्डरमध्ये दुखतं आहे तर जास्त हेवी वेट्स नाही उचलले मी, लाईट लाईटच वेट्स उचलले.
आणि माझी प्यारी मम्मा इथं माझ्यासाठी लाडू बनवते. इथं हे काय?
हा, हे रागीचं पीठ आहे.
चॉकलेट सारखं दिसतंय ते.
हम्म,
आणि त्याच्यात काय टाकलंय तू?
घी भाजलंय ते, खजूर,
घी, डेट्स, इलायची पावडर, किशमिश, गोंद, मखाने, काजू बदाम, pumpkin seeds, chia seeds, sesame seeds, flax seeds आणि गुळ, हे सगळं आता माझ्या लाडूंमध्ये
हम्म, सगळं जातं तुझ्या लाडूंमध्ये.
आणि ते सगळं माझ्यामध्ये.
हम्म, हेल्दी लाडू.
Thank you mamma.
हम्म.
मला हिचकी येते खूप.
मागेच मी हे लाडू बनवले होते आणि प्रतीक आता मध्यंतरी गेला पुण्याला तेव्हा त्याच्याकडे दिले, परंतु आम्ही त्यातले काही खाल्ले होते आणि करीनानेही खाल्ले आणि प्रतीकनेही खाल्ले.
प्रतीकने पण खाल्ले.
तर तिचं म्हणणं मला अजून बनवून दे, त्याच्यासाठी मी आता बनवत आहे लाडू. तिला तेच दाखवलं, बघ बाई तुझ्या लाडू म्हणजे एवढे इझी नाही ते बनणं, त्याच्यामध्ये खूप सगळ्या वस्तू पडतात आणि खूप हेल्दी लाडू आहे ते. तर इथे लाडूचं सगळं तळून घेतल्यानंतर चांगल्या तुपामध्ये मी भरपूर तूप टाकते.
तर खूप छान लागतात. सगळं मी तळून घेतलं, थंड होऊ दिलं, त्याच्यानंतर ग्राइंड करून घेतलं, इलायची पावडर वगैरे टाकली आणि आणि आता मी हे लाडू वाळते. नेहमीप्रमाणेच खूप टेस्टी झाले हेही लाडू. वीस पंचवीस लाडू झाले, तुम्ही बघू शकता. करीना रोज मस्तपैकी एक लाडू नाश्त्याला खाऊन जाते. हेल्दी ब्रेकफास्ट होतो तिचा. असं लागेल म्हणजे काय, लिंबू पाणी पिशील? असं नॉर्मल पाणी पण नाही पिली तू? नॉर्मल पाणी पी ना मग बाई. हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज मला किचनच्या कामांमधून सुट्टी आहे, कारण की दोन नवीन कुक अपॉइंट केले मी, तुम्ही बघू शकता.
कुक कुक शेफ आहे आम्ही, शेफ.
मी एक सेकंड, एक मेन शेफ आणि एक सू शेफ आहे.
हो, अच्छा, एक मेन शेफ आहे आणि एक सू शेफ आहेत, त्यामुळे मला आज किचनपासून सुट्टी आहे. ते मला किचनमध्ये येऊ द्यायलाही तयार नाही. आज करीना आपली जाणार आहे संध्याकाळी. किती वाजता आहे मॅडम तुमची गाडी?
साडेनऊ.
बुक केली.
हो.
साडेनऊला करीनाची गाडी आहे. तर ती तिच्यासाठी आणि तिच्या भैयासाठी लंच बनवते की काय ब ब्रंच बनवते?
ब्रंच.
लंच नाही आता, लंचचा टाइम आहे का लंच?
लंचचा टाईम, ब्रंच बनवा बनवणार होती, पण टाईम आता लंचचा झाला आहे. जर ती ब्रंचला जे काही बनवणार होती ते ते आता लंचला खात आहे. तर जे काय ती बनवणार आहे ती रेसिपी मी तुमच्याबरोबर डिटेलमध्ये शेअर करेलच. चला, ते मला सांगताय तू तिकडे जा तिकडे जा, आम्हाला डिस्टर्ब नको करू.
चालू नाही.
तर मी चालली आता तिकडे, त्यांना डिस्टर्ब नाही करत. दोन अंडे उकडलेले होते, आधी उकडवले होते, नंतर करीनाने अजून तीन अंडे उकडवून घेतले, टोटल पाच अंडे इथे. आणि ती व्हॉइस ओव्हर करणार होती पण ती निघून गेली, मी आता व्हॉइस ओव्हर करते. तर पाच उकडलेले अंडे आहे, त्यातले ती आता येलो याल्क जो असतो अंड्यातला बल्क तो ती घेते. आता किती अंड्यांमधला घेते मला ते पुढे बघून बघून मग ते मी तुम्हाला सांगू शकेल, कारण की ती मला बोलली होती की मी नंतर व्हॉइस ओव्हर करेल, पण ते काय राहूनच गेलं. तर दोन अंड्यांचा यॉल्क तिने इथे घेतला आहे, त्या तीन अंड्यांचा दिसतोय आता मला बाउलमध्ये. त्याच्यामध्ये तिने कर्ड टाकलं, अजून एक अंड्याचा यॉल्क तिने घेतला आणि तो पण ॲड केला आणि त्याच्यामध्ये अजून दही टाकलं, त्यानंतर हळद टाकली, लाल तिखट टाकलं, त्यानंतर धना पावडर टाकली, त्याच्यानंतर पिझ्झा सीझनिंग टाकलं I think, आणि ऑरिगॅनो पण टाकलं आणि पेरी पेरी तो पण मसाला टाकला तिने त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर आता तिने थोडंसं त्याच्यामध्ये जेवणाचं आपलं जे तेल असतं ते यूज केलं आणि ते आता व्यवस्थित मिक्स करते. तर ज्यावेळेस मी व्हॉइस ओव्हर करत होते मी म्हटलं अरे ही मीठ टाकायला विसरली की काय, परंतु पुढे पुढे व्हिडिओ गेल्यानंतर मला दिसलं की त्याच्यामध्ये तिने थोडासा लिंबू स्क्वीज केला आणि चवीनुसार मीठ देखील टाकलं. आणि अंड्याचं जे व्हाईट आहे ते तिने असं एकदम बारीक चॉप केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर ते चॉप केलेल्या अंड्यामध्ये तिने जे यॉल्कचं बेटर बनवलं आहे बॅटर, ते बॅटर तिने त्याच्यामध्ये ॲड केलं आणि भैयाला तिच्या मिक्स करायला सांगितलं, कारण त्याने तिला ती रेसिपी दिली होती आणि सांगितलं होतं की हे बनव. पॅनला तिने तव्याला तिने बटर अप्लाय केलं आणि बटर मेल्ट झाल्यावर दोन ब्रेडच्या स्लाईस ठेवल्या, त्यांना असं बटर लावून घेतलं. त्यानंतर दुसऱ्या बाजूने पण बटर अप्लाय केलं छान असं. आणि जे तिने बॅटर बनवलेलं आहे हे अंड्याचं, तर ते ती त्या ब्रेडवरती स्प्रेड करते आणि छान दिसतंय दिसायला. तर मला तिने खूप फोर्स केला होता की खा मम्मा खा मम्मा, परंतु जसं मी म्हटलं एकादशी होती तर मुलं अंड्याचं नाही पाळत आजकाल. काय म्हणत कोणी म्हणतं अंडे हे व्हेज आहे, नॉनव्हेज आहे, आणि नाहीतरी पोरं जेव्हा बाहेर शिकायला राहतात ते कुठं एवढं आठवणीने काळजीपूर्वक कॅलेंडर बघून मग ठरवतात, असं काही नाही करत नाही का. त्याच्यामुळे त्यांनी केलं अंड्याचं. तर ते स्प्रेड केल्यानंतर तिने त्याच्यावरती बऱ्यापैकी चीज जे आहे ते ग्रेड करून टाकलं आणि छान असं चीज मेल्ट होईपर्यंत त्याला फ्राय केलं. आता ते फ्राय करताना ती बाजू पलटून ते शेकते की नाही ते आपल्याला बघायला मिळेलच पुढे. तर चीज क्यूब ज्या आहे त्याच तिने इथे ग्रेड करून त्याच्यावरती टाकल्या. नाही मिळालं मला बघायला.
हे करीनाने बनवलेलं आहे एक सँडविच, जे की खूपच टेम्पटिंग दिसतंय. तुम्ही बघू शकता, त्याला बरेचसे त्याच्यावरती चीज वगैरे यूज करण्यात आलेलं आहे. आणि हे प्रतीक भैयाचं लंच आहे का? हे आपले सर हे लॅपटॉप चालू केल्याशिवाय यांच्या गळ्यातून खाली काही जात नाही.
Seventy seven percent seventy seven percent लोक काही बघितल्याशिवाय खाऊ नाही शकत आमच्या जनरेशनचे.
पण पण ते हेल्थच्या दृष्टीने खूप चुकीचं आहे.
काय संबंध? काही काहीही व्हॉट्सॲप न्यूज नको देऊ मम्मी. This recipe me mummy करीनाला दिली होती, म्हणजे माझी रेसिपी ही नाही आहे. इंस्टाग्रामवर बघितली, तिला मी पाठवली, ती बोलली मी बनवते. Thank you.
आणि दुसरा पदार्थ जो करीनाने बनवला चीज केक. इथे एक लिटर दूध आहे जे की तापवलेलं नाही आहे अजून, फ्रीजमध्ये ठेवलं. तर अमूलची फ्रेश क्रीम आहे, त्यानंतर डेली डेअरी मिल्क चॉकलेट आहे, न्यूट्री चॉईसचे डायजेस्टिव्ह बिस्किटचा पुडा आहे, नेस्लेची कॉफी पावडर, साखर आणि बटर हे सगळं लागणार आहे चीज केक बनवायला. तर त्यासाठी तिने सगळ्यात पहिले बिस्किट जे आहे ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतले. जसं मी म्हटलं दोन्ही रेसिपी ज्या तिने बनवल्या त्या त्यांना तीच व्हॉइस ओव्हर करणार होती, परंतु व्हिडिओमध्ये दोन दिवस न टाकल्यामुळे हे लेट येत आहे ना, तर लेट झालं. तर बिस्किट मिक्सरमध्ये मिक्सरच्या पॉटमध्ये घालून ग्राइंड करून घेतले. त्यानंतर तिने एक चमचा बटर घेतलं आणि पॅनमध्ये गॅसवर ठेवून बटर मेल्ट करून घेतलं आणि ते ग्राइंड केलेल्या बिस्किटमध्ये टाकलं आणि बटर असं व्यवस्थित बिस्किटमध्ये मिक्स केल्यानंतर एक तिने चौकोनी टीन घेतला आणि त्याच्यामध्ये ते बिस्किट जे आहे ते शिफ्ट केलं, त्याच्यामध्ये टाकलं ते ग्राइंड केलेलं बिस्किट आणि ते ती इक्वली असं स्प्रेड करून देणारे, थोडं प्रेस करून व्यवस्थित असं ते सेट केलं तिने डब्यामध्ये. आणि त्यानंतर आता तिने मिक्सरच्या पॉटमध्ये साखर घेतलेली आहे ग्राइंड करण्यासाठी.
आपलं दूध उकळलं आहे, याच्यात आता मी लिंबू टाकेल.
साखर एवढी नाही लागली, पण थोडीशीच लागली, दोन तीन चमचे. त्यानंतर एक लिटर दूध इथे गॅसवर आहे, त्याच्यामध्ये तिने एक
ये तो भड़क रहा है,
मला व्हॉइस ओव्हर करायचं.
लेमन स्क्वीज केला आणि त्याचं पनीर
खून खौल रहा है इसका.
तर दूध फाटलंय, तुम्ही बघू शकता.
बनवते. तर हे बघा, पनीर इथे पाणी आता वेगळं झालेलं आहे.
आता आपण याला स्ट्रेन करू.
तर एका गाळणीमध्ये टाकून तिने ते पाणी काढून घेतलं आणि इथे तिचं पनीर रेडी झालेलं आहे.
वाव, डायरेक्टर डी ओ पी हमारा पनीर
तर हे बघा, एक लिटर दुधामध्ये फक्त एवढं
पाहिजे होतं पण
ठीक है ना, बच्चा को खा लूंगा कच्चा.
पनीर भेटतं आपल्याला आपण जेव्हा घरी करतो. तरी पण माझं बफेलो मिल्क आहे, हां, घट्ट असं दूध असतं माझं. तर तरी पण एक लिटर दुधामध्ये एवढंसंच पनीर बनलं. मला माहीत नाही तिने दूध अजून कुठे वापरलं की काय ते तिलाच माहिती. तर हे बघा, हे पनीर जे आहे ते मिक्सरच्या पॉटमध्ये घालून ग्राइंड करून घेतलं एकसारखं मस्त. आणि त्याच्यावरती अमूल क्रीम टाकली तिने, काही मोजून नाही टाकली. आणि तीन चमचे तिने ती पिठी साखर टाकली आणि आता हे पण असं ग्राइंड करून घेतलं. तर हे बघा, असं लिक्विडी बॅटर हे तयार झालेलं आहे. अमूल क्रीम होती त्याच्यामध्ये. तर अशा अशी याची कन्सिस्टन्सी आहे. तर ज्या डब्यामध्ये बिस्किट ठेवलेलं होतं ग्राइंड करून, त्या बिस्किटच्या लेअरवर तिने हे चीज वगैरे टाकलं. चीज नाही अजून, तर याच्यामध्ये आता हे पनीर आहे, साखर आहे आणि अमूल क्रीम आहे. तर हे सगळं याच्यावरती टाकलं बिस्किटवर. आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर करीना चालली गेली आणि पुढची ही प्रोसेस मी केली. डेअरी मिल्क चॉकलेट जे आहे ते डबल बॉयलरमध्ये ठेवून त्याचे असे मी लिक्विड फॉर्ममध्ये करून घेतलं आणि हे टेकल्यानंतर परत फ्रीझरमध्ये ठेवलं. परंतु ते पूर्ण सेट झालेलं नव्हतं. पण प्रतीकला आपल्या खूप घाई झाली होती खायची <laughs> आणि त्याने मला काढायला लावलं. त्याला खूप क्रेविंग होत होतं ॲक्च्युली. मग म्हटलं ठीक आहे ना, जाऊ दे. तर आम्ही अजून ते पूर्ण सेट झालेलं नसतं ते फ्रीजच्या बाहेर काढलं आणि हे बघा, अशा पद्धतीने खूप टेस्टी लागलं ॲक्च्युली ते. मी मात्र चांगलं सेट झाल्यानंतर थोडीशी टेस्ट घेतली, कारण करीना मला बोलली होती प्लीज मम्मा प्लीज टेस्ट करून मला सांग. तर खूप यमी झाला होता, मस्त झाला होता तिचा हा चीज केक. तुम्ही बघू शकता किती यमी दिसतोय दिसायलाही. झाली नाही का तुझी तयारी अजून?
नाही.
तू त्या काय कर, तिकीटवरच्या ड्रायव्हरला कॉल करून घेशील. कुठे जायचं आहे बसायला, कुठला स्टॉप?
पटनची.
पटनचेरू. मग त्याला विचारशील की किती वाजता येणार आहे गाडी, मग त्या हिशोबाने.
लगेच खाऊ जायचं नाही होते ना.
खा खा आता खा.
नाही, याला फ्रीजमध्ये ठेवायचं.
खरंच?
फ्रीज का?
पोट पण बघ.
मी फोन लावला, विशेष काही असं रिॲक्शन नाही आलं. करीनाला नागलीचे तळलेले पापड आणि आंब्याचा रस खूप आवडतो, पण तिला हापूसच आंब्याचा रस आवडतो. पण आता जो घरामध्ये आंबे होते मी त्यांचा रस केला.
तर मी थांब, मी तुला मेकअप लावतो. तू स्किन केअर केलाय?
विटॅमिन सी लावलं फक्त.
मग मॉइश्चरायझर पप्पा लावतील. गाईज, मी मम्मीचा मेकअप करते. जो मेकअप मी एव्हरीडे कॉलेज जाताना माझा करते तसं मी मम्मीचा करून देते. जसं मला एक दोन रील शूट करायची आहे त्याच्यामुळे.
माझ्या नाकात बोट नको घालू ना ग.
आपण मॉइश फाउंडेशन मॉइश्चरायझरमध्ये मिक्स केलं ना, मग आपली स्किन जास्त डॅमेज नाही होत आणि फाउंडेशन इव्हनली स्प्रेड होतं. आता तुम्ही स्प्रेड करा ताई.
हे घर बीर बघायला कोणी आलं असेल हाताने का?
हां, मग हातानेच.
प्रतीकला तर करीना असली ना, टिनू पाणी दे, टिनू टॉवेल दे, टिनू माझा फोन चार्जिंगला लाव, टिनू हीटरचं बटन ऑन कर, टिनू मला बाथरूम मध्ये जायचंय बटन ऑन कर, टिनू मी शी करून आलो फ्लश सोड.
टिनू प्रोटीन शेक दे.
<laughs> ॲक्च्युली करीनाला काय मी शिकवलेलं नाही आहे मेकअप करायचं. आता आजकाल काय सोशल मीडिया थ्रू सगळं शिकणं सोपं होऊन गेलेलं आहे. परंतु हो, तिला खूप कधीचा मेकअप करता येतो लहानपणापासून, म्हणजे ती मला बघत आली आहे आणि माझ्यापेक्षा करीना छान मेकअप करते. खूप नॅचरल असतो तिचा मेकअप, बिलकुल तिला ओव्हर असं काही लावायला आवडत नाही. आणि आजकाल ते ब्लश वगैरे थोडं जास्त अप्लाय करतात मुली. माझा मेकअप केल्यानंतर थोडासाच केला, खूप नाही केला. तिला ती रील शूट करायची, पुढे दिसेलच तुम्हाला ती जी इंस्टाग्रामवर सध्या जास्त व्हायरल आहे ती रील. तर माझाही केला तिने आणि नंतर मग तिचा पण केला, पण एकदम थोडासा बेसिक, एकदम असा नॅचरल वाटेल असाच मेकअप तिने माझाही केला आणि तिचाही केला.
तर गाईज, तुम्ही बघितलं मम्मीचा कसा मेकअप केला. आता मी माझं करते. मी मॉइश्चरायझर लावलं आहे, त्याच्यावर ब्लश लावला.
मी आधीच खूप ब्लश लावून घेते, लिक्विड ब्लश, कारण की मग नंतर मला परत ब्लश लावायची गरज नाही आणि मग एक नॅचरल क्यूट ग्लो सतत. ते आयशॅडो पण आणि लास्ट आयलाइनर. आयलाइनर मी लावून आली.
आणि ही बघा, ही रील करीनाला शूट करायची होती इंस्टाग्रामसाठी आणि त्याच्यासाठी एवढा तामझाम, म्हणजे तिने माझी तयारी वगैरे केली आणि आम्ही रील शूट केली. म्हटलं मुलीची इच्छा आहे, तिचा मूड आहे, म्हणून मी पण करू लागली तिला.
तिथंच गाई गाई
गाई मी गाईज, करीनाला सोडण्यासाठी मी अशी तयार नाही झाली. ॲक्च्युली तिला एक रील करायची होती, त्या रील करण्याच्यासाठी तिने माझी तयारी केली आणि आम्ही इतकं लेटून झालो गेलो की गाडीवाले आम्हाला खूप फोन करताय आणि आम्ही आता पळत पळत जातोय अक्षरशः चौघं पण. म्हणजे अक्षरशः गाडी येऊन थांबली आहे आणि आम्ही अजून आमच्या घरीच आहे. यासाठी करीनाला मी बरं मी तिला खायला वाढलं रस पापड नाही म्हणे मम्मा आधी चल मी आपण तयारी, तिने माझी तयारी केली. चला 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 बसा. ते चारी पापड खाल्ले का ग तू?
हो, बाय बाय.
Bye bye.
होय.
हाँ, निकल रहा हूँ मैं. बाहेर आहे ना.
इतकी धावत पळत दादा रिक्वेस्ट करत गाडीवाल्याला थांबवलं आणि फायनली आम्ही बसवलं करीनाला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. प्रशांतजींना बऱ्याच ताईंनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद आमच्या संपूर्ण परिवाराकडून.